लग्नावर 550 कोटी रुपये खर्च करणारा अब्जाधीश आता दिवाणखोर झालाय. मी सांगतोय Pramod mittal यांच्याबद्दल. Pramod mittal एकेकाळी जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तीपैकी एक होते. आता त्यांच्या अब्जाधीश साम्राज्य संपले आहे. Pramod mittal यांनी 2020 मध्ये दिवाणखोर झाले. त्यानंतर लंडन कोर्टाने त्यांना दिवाणखोर म्हणून घोषित केले. आता तुम्हाला माहिती आहे का Pramod mittal कोण आहेत? तर हा विषय असा आहे की Pramod mittalचा जन्म 1 सप्टेंबर 1956 मध्ये झाला. ते भारतीय उद्योगपती म्हणून ओळखले जात, जे स्टील इंडीज लिमिटेडचे अध्यक्ष होते. आता विलीनीकरणानंतर JSW steel म्हणून ओळखले जाते. Pramod mittal हे प्रसिद्ध उद्योगपती लक्ष्मी मित्तल यांचे बंधू आहेत. दिवाणखोर नंतर त्यांची आर्थिक परिस्थिती इतकी बिघडली की दैनंदिन खर्चासाठी त्यांना कुटुंबावर अवलंबून राहावे लागले. त्यांच्यावर 130 दशलक्ष पाऊंडपेक्षा जास्त कर्ज होते. दिल्लीत त्यांनी केवळ 45 पाऊंडची संपत्ती शिल्लक राहिली आहे. एकेकाळी त्यांची जनगणना जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींमध्ये होत असे. त्यांच्या शैली आणि खर्चिकसाठी ओळखले जात होते. त्यांनी आपली मुलगी सृष्टी यांच्या लग्नावर सुमारे 550 कोटी रुपये खर्च केला होता. Mittal यांच्या दिवाणखोरीची कहाणी JIKLA 2 बेनसिनच्या केक कंपनीशी जोडलेली आहे. Pramod mittal यांनी JIKILच्या कर्जाची हमी घेतली होती. JIKIL कर्ज फेडण्यासाठी अपयशी ठरले. Mittal यांना फटका बसला. JIKL steel trading company पैसे देऊ शकली नाही. त्याच्या Mittal guaranteed होते. त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती ढासळली. अखेर त्यांना दिवाणखोर म्हणून घोषित करण्यात आले. 2019 मध्ये Pramod mittal यांनी JIKLच्या इतर दोन अधिकाऱ्यांना बेसिआयनीतील फसवणुकीच्या आरोपाखाली अटक करण्यात आली होती. दिवाणखोरीच्या वेळी Pramod mittal 68 वर्षाचे होते. त्यावेळी त्यांनी 25 अब्ज पाऊंड म्हणजे की सुमारे 24,000 कोटी रुपयांचे कर्जदारांना दिले होते. दिवाणखोरी याचिकेमध्ये त्यांनी कोणतेही वैज्ञानिक उत्पन्न नसल्याचे नमूद केले. दिल्लीतील केवळ 45 पाऊंड किमतीची मालमत्ता त्यांच्या नावावर होती. दुसरीकडे त्यांचे बंधू laksham mittal आजही जगातील सर्वात श्रीमंत भारतीयांपैकी एक आहेत. त्यांची एकूण संपत्ती 15 अब्ज डॉलर एकेकाळी अब्जाधीशांमध्ये गणना होणारे मित्तल अचानक दिवाणखोर झाले. म्हणून व्यावसायिक निर्णय काळजीपूर्वक घ्यावा. हा धडा म्हणजे की Pramod mittal यांचा प्रवास आहे. एक एक चुकीच्या निर्णयामुळे संपूर्ण साम्राज्य धोक्यात येऊ शकते, यावर हे दिसून येते. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईबर करा.